नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
तुकाराम महाराज बीज दिनानिमित्ताने आज सायंकाळी जुने धुळे येथून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस माजी खासदार सुभाष भामरे, माजी आमदार शरद पाटील, सौ अल्पा अग्रवाल, माजी महापौर जयश्री अहिराव, माजी महापौर चंद्रकांत सोनार, गुलाब माळी, हिलाल माळी यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते.
बीज निमित्त आज पालखी मिरवणूकचा कार्यक्रम आम्ही घेतला आहे. हा सतत 16 वर्षापासून कार्यक्रम चालला आहे आणि आता इथून आम्ही गुरुश्री समाजपर्यंत ज्ञानेश्वर महाराज गल्लीतल्या मंदिराकडनं असं वरून गांधी पुतळा मार्ग आम्ही गोपालटी मार्ग आम्ही आता गुरुश्री मार्गावर जाणार आणि तिथे तिचं हे करणार, सांगता करणार.
75वा बीज दिन सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. आजच्या दिवशी दुर्गादेवीच्या मंदिराजवळ डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे यांच्या हस्ते पालखीचं पूजन होऊन रणजितराजे भोसले, प्राध्यापक शरद पाटील सर, कमलाकर नाना पाटील व इतर सर्व समाजातील मान्यवर व्यक्ती या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी पालखीचं पूजन केलं आणि पालखी ही मार्गस्थ झालेली आहे. या ठिकाणून सुभाष गांधी पुतळ्यापर्यंत जाऊन गांधी पुतळ्यापासून सरळ आग्रा रोडने कराचीवाला खुंट मार्गे जुनी महानगरपालिका झाशी राणी चौक मार्गे गुरु शिष्य स्मारकावर या पालखीची सांगता होणार आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.